नागपूर मुंबई या 700 किलोमीटरच्या समृद्धी महामार्गावरील मुंबईकडून नागपूरकडे जाणारा जो मुख्य इंटरचेंज आहे, ज्या ठिकाणाहून प्रवेश घेतला जाईल अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत. सध्या जिथे मी उभा आहे तो साईधारा इंटरचेंजचा मुख्य भाग. इथे एकंदरीत तीन रस्ते असतील, हा एक रस्ता, हा मधला एक रस्ता आणि इकडे एक रस्ता. मुंबई नाशिक महामार्ग शिवशाही बस चाले, रस्त्याचं काम चालू आहे, रस्ता वाढवत घेतलेला आहे. नमस्कार, आपली मराठी खास आपल्यासाठी. सध्या आपण ज्या रस्त्यावर प्रवास करत आहोत तो मुंबई नाशिक महामार्ग. याच मुंबई नाशिक महामार्गावर समृद्धी महामार्गासाठी जे आपला प्रवेश करायला जो इंटरचेंज बनत आहे तो साईधारा समोर बनत आहे आणि त्या साईधारा जवळच्या इंटरचेंजला आज आपण व्हिजिट करायला चाललेलो आहोत. मी तुम्हाला दाखवणार आहे साईधारा interchange कुठे आहे ते. साईधारा interchange जो वडपे नाका आहे, ज्या ठिकाणून भिवंडीतनं एक रस्ता आहे तो एक मुंबई ठाण्यावर येतो, तिथून साधारणतः 1 किलोमीटर अंतर. हे बघा, अशा प्रकारे आपण साईधारा या ठिकाणी आलेलो आहोत. हे बघा, Saidhara warehouse and logistic park याच्या एक्झॅक्टली समोर समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे. बघा, इकडे देखील काम सुरू आहे, बऱ्याच उन्हामुळे दिसत नसेल. आपण ऑन the spot जाऊन पाहूया. इथे रस्ता बंद केलेला आहे, या ठिकाणी पहिले एंट्री होती, आता बंद केलाय. असं आपण जाऊन पाहूयात. साईधाराच्या बरोबर समोर, अरे बाप रे बाप, बरेच कामे झालेले. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, आपण जेव्हा साईधाराच्या इथनं निघू तेव्हा असा हा पट्टा असेल पूर्ण, इथनं हा पूर्ण फिरून फिरून आपल्याला हे बघा इकडे या मार्गावर यावं लागेल. इकडून जेव्हा आपण तिकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला समृद्धी महामार्गावर जावे लागेल. मी तुम्हाला दाखवतो कसे ते. बघा, इथे पूर्ण काम चालू आहे, ब्रिजचं काम चालू आहे आणि समोर जे दिसत तो रस्ता पूर्ण आहे. त्या रस्त्यावर गाडी नको टाकायला, डांबर आहे, बरंचसं काम सुरू आहे.
आता समोर दिसत आहे मुंबई नाशिक महामार्ग, मुंबई ठाण्याहून येणारा रस्ता आणि इथे साईधारा लॉजिस्टिक आहे समोरच, ज्या ठिकाणाहून आपल्याला समृद्धी महामार्गावर एंट्री भेटेल. या साईधारा लॉजिस्टिकच्या एक्झॅक्टली समोर इथे कामे सुरू आहेत, हे पाहू शकता, बऱ्याच जोरात कामे चालू आहेत. इथं समृद्धी महामार्ग जेव्हा आपण एंट्री करणार तिथे इकडून येऊ, वडपे इकडून वडपेहून येते तो रस्ता, ज्याचा मी अगोदरच्या व्हिडिओ दाखवला आहे. तिथून साईधाराच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला एंट्री करावं लागेल. जो इथनं असा फिरून या ठिकाणाहून रस्ता घेऊन बघा, इथे सूर्यकिरणामध्ये दिसत नसेल, इथनं आपल्याला त्या बाजूला जावं लागेल. तिथून तो पुन्हा फिरून जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा काम चालू आहे त्या बाजूला वडपे ते आमने त्या ठिकाणाहून जो कुक्षेचा आपला ब्रिज बनत आहे त्या ठिकाणी तो हा जो रस्ता हा जाऊन मिळणार आहे, तिथनं आपल्या समृद्धीवर एक्सेस राहणार आहे. असं एकंदरीत बरीचशी माहिती खास आपल्या ते आपल्या मराठीवर. आता आपण जिथे आहोत तिथून साईधाराचा जो इंटरचेंज आहे तिथनं पुढे आपण जाऊयात आणि याच्या पुढचा जो भाग आहे तो पाहूयात. हे बघा, इथनं पूर्ण हा रस्ता आहे, इकडे समृद्धी मार्ग इंटरचेंज आणि इथे कामे सुरू आहेत, पाहू शकता. चला आता आपण पुढे जाऊयात. जसे की बोलतात की समृद्धी महामार्ग 2 महिन्यात सुरू करायचे आपल्याला, परंतु हे सर्व काम पाहता असं वाटत नाही की होईल. आणि जर का सुरू केला, आणि 2 दिवसापूर्वी व्हिडिओ सांगितला आहे की ते एक साहेब भेटले होते जे नवयुगाचे कोण अधिकारी असतील, त्यांच्यावर पण आता समजलं की महिन्याभरात त्यांना काम संपवणे म्हणजे साधारणतः 2-1 महिन्यात हा रस्ता सुरू होऊ शकतो. तर त्या संदर्भात हा एक अपडेट घ्यायला आलो. चला आता आपण या रस्त्याच्या मागच्या बाजूला जाऊया. बघा, इथे असं वाटलं होतं की कदाचित मोठा ब्रिज वगैरे बनू शकतो, परंतु आता जे काम होतं त्या अंदाजाने असं वाटतं की कदाचित अंडरपास असू शकतो या ठिकाणाहून जाण्यासाठी, किंवा बघूयात इंजिनियर साहेब काय बोलतात कसे बोलतात त्या हिशोबाने हे काम होतील. तोपर्यंत फक्त आपल्याला बघणे आहे. आता या ठिकाणी आपण युटर्न घेऊन जे मुख्य काम सुरू आहे त्या ठिकाणी जाऊयात. लक्ष द्या, साईधारा interchange समृद्धी महामार्ग आणि इथे आपण BGR च्या समोर आलो आहोत. BGR logistic आहे इथे आणि शिवसागर म्हणून हॉटेल आहे मोठा, या ठिकाणी आपण युटर्न घेणार आहोत. पूर्ण डिटेल, इतकी डिटेल फक्त आपल्या चॅनलवर आपल्या मराठीवर. हा बघा, लोक खाली करून चालू होते. अशा प्रकारे आपण युटर्न घेतलेला आहे आणि आपण चाललो आहोत मुंबईच्या दिशेने. हा मुंबईकडे जाणारा रस्ता आहे आणि जेव्हा कल्याणहून येणार तेव्हा या ठिकाणाहून मागणं यावं लागेल तुम्हाला, जो पडक्याच्या इथनं येणार. आणि बघा इथे कामे सुरू आहेत, आपल्याला आता इथून पुढे जाणं आहे. इथे देखील रस्ता बंद करण्यात आलेला आहे, आपल्याला जायचं होतं, बघूयात कुठला रस्ता आहे ते. रस्ता आहे हा सर्वात मोठा इंटरचेंज आहे समृद्धी महामार्गाचा मुंबईतला इंटरचेंज, जो मुंबईमधनं आल्यावर मुंबई ठाण्याहून आपल्याला जाण्यासाठी ज्याचा उपयोग केला जाईल. आणि अशा प्रकारे इथे मी फसलेलो आहे. इथे रस्ता बंद आहे, तर वरती जाणार कसे? हा, आता ब्रिजच्या खालतून आपल्याला जाणे. इथून मला वाटतं हा पहिला साईडने रस्ता चालू करतील इकडून येणाऱ्या गाड्यांसाठी, आणि मग त्यानंतर हा जो रस्ता आहे मुख्य मुंबई नाशिक महामार्ग, याला अंडरपास करतील किंवा ब्रिज बांधतील, जे काय असेल ते नंतरची गोष्ट आहे. एकंदरीत हे काम पाहता तुम्ही अंदाज लावू शकता की इथे अजून किती वेळ जाईल म्हणून. हो हो हो. नागपूर मुंबई या 700 किलोमीटरच्या समृद्धी महामार्गावरील मुंबईकडून नागपूरकडे जाणारा जो मुख्य इंटरचेंज आहे, ज्या ठिकाणाहून प्रवेश घेतला जाईल अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत. हा उन्हाकरता भाग असेल त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल. हे बघा, इथून तुम्हाला सहज लक्षात येईल. आता काही मिनिटापूर्वी जिथे मी उभा होतो तो त्या ठिकाणी होतो, बराच लांब तिथे वडप्याच्या ठिकाणी, आणि रस्त्याच्या मागच्या बाजूला तिथे कामे सुरू होते ते मी दाखवत होतो. सध्या जिथे मी उभा आहे तो साईधारा इंटरचेंजचा मुख्य भाग, मुख्य जिथने इंटर गाड्या होणार आहेत किंवा एक्झिट होणार आहे त्या ठिकाणी आहे. हा मागचा विभाग आहे, इथून जाण्यासाठी आणि येण्यासाठी. आज पुढे जाऊन कुक्षेचा जो इंटरचेंज बनेल त्या ठिकाणी होणार आहे. तर सांगायचं तात्पर्य इथे तुम्हाला दिसेल, इथे एकंदरीत 3 रस्ते असतील, हा एक रस्ता, हा मधला एक रस्ता आणि इकडे एक रस्ता.
तर हा जो रस्ता आहे तो जेव्हा कल्याणवरून लोक येतील त्यांना कल्याणहून बापगाव वगैरे मार्गे जे येतील, आधारवाडी मार्गे, त्यांना पडघ्याचा जो मुख्य आहे तलवली नाका तिथनं आपल्या डाव्या हातावर इथनं येणं आहे. तेव्हा ते इथनं हा जो ब्रिज बनत आहे, जे गाडी उभी आहे त्या ठिकाणाहून असा येऊन हा प्रवेश करावा लागेल समृद्धी महामार्गावर. आणि ज्यांना मुंबईहून येणारे असतील ते तिकडून येतील. आणि जसं मी आता मागे उभा होतो आणि दाखवलं होतं की मुंबईवरून कसे परतील, ते तसे फिरतात. तिकडून हा जो मधला पट्टा आहे इथे मध्ये काम सुरू आहे, इथून येतील आणि इथून सरळ जातील. हा एकंदरीत राहिला. आता जाता राहता राहिला प्रश्न मुंबईला कसा जायचा, तर मुंबईवरून जाण्याची जो कुक्षे या ठिकाणी जो ब्रिज बनत आहे, मी अगोदरच्या व्हिडिओत दाखवला आहे, तिथे जेव्हा समृद्धीवरनं आपण येऊ आमनेवरनं तेव्हा तो एक वळण घ्यावा लागेल. त्या वळणावर ब्रिजवरनं चढून तो ब्रिज या ठिकाणी आणि इथून मग हा पुन्हा असा हा बघा, ही जी बाजू आहे जिथे आता JCB दिसत असेल, एक मिनिट मी झूम करून दाखवतो तुम्हाला. कमान, हां, इथे पुढे तुम्हाला JCB दिसायचं काम सुरू आहे. तर JCB जिथे उभी आहे ती उतरण आहे मुंबईला जाणार आहे. अशा प्रकारे हा रस्ता आहे समृद्धी महामार्गाचा. आणि खास आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर योगेश आंबावलेतर्फे एक छोटासा प्रयत्न. आणि असेच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरेच मेहनत घ्यावी लागते यासाठी. आणि तुम्हाला जसं की मी दाखवू शकतो, आज जसं बोललो मी पडघ्यावर येण्यासाठी आहे, तुम्हाला अजून पुढे जाऊन मी थोडा अजून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चला आता पुढे जाऊन पाहूयात. हे बघा, हे जे हा मुंबई नाशिक महामार्ग जो इकडून नाशिक मार्ग घेऊन इकडे मुंबईला जाणार आहे, समोर दिसत, आणि इकडून मुंबईहून नाशिकला जाणारा महामार्ग आहे. या महामार्गावर इथे काम सुरू आहे, साईधारा interchange समृध्दी महामार्ग नागपूर मुंबईवर प्रवेश करण्यासाठी. आणि याच्या मागे देखील तुम्हाला काम सुरू असेल, पारेख म्हणून एक छोटा लिहिलं असेल, तिथनं येऊन तुम्हाला असं जाणं आहे. एक मिनिट मी थोडा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, हा आपला जो मुंबई नाशिक महामार्ग आहे त्याच्या मागच्या बाजूला देखील बरेचसे काम झालेले आहे, तुमच्या लक्षात येईल पहा. आणि हा जो भाग आहे आता सध्या जे काम चालू आहे, हा कल्याणहून जे येतील त्यांच्यासाठी आहे. हा कल्याणहून जे येतील त्यांच्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे रायते इथून त्यांना एक जो दिल्ली मुंबई समृद्धी महामार्ग जात आहे तिथनं इंटरचेंज आहे, त्या तिथनं येऊन त्यांना आमने या ठिकाणाहून पुन्हा जाणे, तो एक त्यांना पर्याय. आणि दुसरा पर्याय हा आहे की सरळ जो आपला आधारवाडी त्या मार्गे येऊन इथे तलवणी नाक्यावरनं या रस्त्यावर येणे. नमस्कार, आपली मराठी खास आपल्यासाठी पाहिजे त्या रस्त्याचे अपडेट पाहिजे तेव्हा आपण देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. मी योगेश आत्माराम आंबावले. हो सॉरी, हा एक कॅमेरा आहे, जेव्हा मी बाईक राईड करतो तेव्हा ह्या दाखवतो आणि अदरवाईज समोर ज्या कॅमेरा मी शूट करतो DJI Action 2 camera आहे. तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण माझ्या मागे जे काय आहे हा मुंबई नाशिक महामार्ग. हे बघा, मुंबई नाशिक महामार्ग शिवशाही बस चाले. रस्त्याचं काम चालू आहे, रस्ता वाढवत घेतलेला आहे खास आपल्यासाठी. आणि मी योगेश आंबवले खास आपल्यासाठी आपली मराठी. पाहू शकता कामे कसे चालू होते इथे पुढे मुंबईवर उतरण्यासाठी. आणि इथे काय एक्झॅक्टली चालू होते, जसं जसं अजून काम बनेल तसं तसं समजेल. तोपर्यंत तरी आपण फक्त पाहण्याचं काम करत आहोत. हां, एखादा इंजिनियर भेटला असेल समजला नक्की काय. तिथे तर बराचसा काम झालेलं आहे, रस्ता रेडी आहे. इथे मुंबईची उतरण्यासाठी आहे. चला आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.